नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी पालकाची भजी. तर मी हा पालक आणून धुवून चांगला चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडे मक्याचे दाणे टाकलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता, पण हे टाकलेत ना तर मस्त अशी कुरकुरीत भजी तयार होते. तर हे मी मक्याचे दाणे टाकलेले आहे त्याच्यात. ते मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तसं इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तसंच इथे थोडंसं जिरं घेतलं आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे आणि हा थोडासा कांदा घेतलेला आहे. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, जर लहान मुलांना देणार असाल तर नका टाकू. आणि आता याच्यानंतर मी सर्व मसाले टाकणार आहे, ते मी तुम्हाला टाकतानाच दाखवेन. तर हे बघा, हे सगळं पालक आणि कॉर्न आहेत, हे म्हणजे हे मक्याचे दाणे आहेत, हे एका भांड्यात मी काढले आहे. तर ह्याच्यात मी आता कांदा घालणार आहे. एक एक सगळं साहित्य मी घालून घेणार आहे. ओवा पण टाकणार आहे. हिरवी मिरची, ओवा, कांदा, जिरं हे सगळं मी आता घालते आहे. तरी कोथिंबीर पण मी घालते, हे आलं लसूण पेस्ट पण घालते. ही मी आमचूर पावडर थोडीशी टाकते चवीला, थोडी हळद घालते, थोडी ही धने जिऱ्याची पावडर घालते, तिखट घालते, मी माझ्या अंदाजाप्रमाणे घालते, तुम्हाला जसं लागेल चवीनुसार तसं तुम्ही घाला. आणि थोडासा असा गरम मसाला घालते. आता हे मी तांदळाचं पीठ घालते, मला जसं लागेल तसं मी घेणार आहे ते. आता सध्या 2 चमचेच घालते. बेसनचं पीठ सुद्धा घालते. आणि हे मीठ पण घालते चवीनुसार. आणि हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलंय मी. त्याच्यात अजून थोडं पीठ लागणार आहे. थोडंसं पीठ मी अजून टाकते, कारण मला अजून पीठ लागणार आहे म्हणून. आणि परत मी सगळं मिक्स करून घेणार आहे.
आणि हे सगळं चांगलं आता परत मिक्स करून घेणार आहे. जोपर्यंत त्याचा गोळा होत नाही ना तोपर्यंत आपण ते जरा मिक्स करायचं. जास्त पीठ पण घालायचं नाही आणि अगदी कमी पण घालायचं नाही, कारण का तर पीठ घातलं तर जास्त घातलं तर फक्त पिठापिठाचीच चव लागेल आणि कमी घातलं तर मग ते तेलात तळताना खूप म्हणजे हे होतील, तळले नीट नाही जाणार. अशा प्रकारे आपला हा भजीचा आपला पीठ हे झालेलं आहे, मिक्स करून झालेलं आहे, तयार झालेलं आहे. आता आपण हे भजी एक एक तेलात सोडूया. हे बघा, आपल्या भज्या मस्त झालेल्या आहेत. वास पण सुगंध छान सुटलाय. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यात तुम्ही सोडा सुद्धा टाकू शकता, पण ह्या सोडा न घातल्यावर भज्या बघा त्या तरी सुद्धा सुंदर होत आहेत. भजी पालक अँड कॉर्न्सची आता मी ती काढून घेत आहे. तर अशा तऱ्हेने आपली ही पालकाची भजी मस्त तयार झालेली आहे. मक्याचे दाणे टाकून एकदम कुरकुरीत झालेली आहे. एक तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त आतून पण छान शिजली आहे, खूप छान झालेली आहे. अशा तऱ्हेने पालकाची ही भजी करून बघा, चटणी किंवा सॉस बरोबर खाऊन बघा. नुसती सुद्धा चहा बरोबर खायला छान लागते, जेवणावर सुद्धा छान लागते. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही पालकाची ही भजी करून बघा आणि माझ्या अंजली's किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.